नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? तर आम्ही पण एकदम मजेत. तर तुम्हाला वाटत असेल की मी कुठे आहे. मी गाडीत बसले. आम्ही चाललोय कळंबोलीला. कळंबोलीला जाण्याचं कारण असं आहे की आज आमच्या आहे सिद्धूचा वाढदिवस. तर सकाळी तो <laughs> त्यालाही त्याची छोटीशी बहीण लय आवडते, तर तो बोला की सगळ्यांनी बर्थडेला या म्हणून. म्हणून आम्ही आता चाललोय सिद्धूच्या वाढदिवसाला. कुठे चाललोय भाऊ? कुणाच्या? दादाच्या. बोल, तुम्ही पण या बर्थडेला. ओके, तर चला आपण आता निघालोच आहोत, तर भेटतो थोड्या वेळात. इथे मागे मामा बसले, इथे चिऊ बसले. चिऊ, चिऊ इथं बसले आणि आत्या समोर बसले, त्या दोघांच्या समोर बसले. आत्यांचं चालले मामाला नीट बसवायचं आणि इथे हे गाडी चालवत आहेत. आणि माऊ इथे बोलते माझा फोटो सगळ्यांना दाखवते, तर ती बोलते माझा पण फोटो काढ. आता बघा बाहेर बघत बसली. इथे बघ ना, दाखव ना तुझं तोंड. दाखवलं दाखवलं. त्या आरशात बघा माऊचं तोंड बघा. नेहमीप्रमाणे माऊ माझ्यासोबतच बसते आणि चिऊ मागे. तिला मागे बस बोलली तरी बसत नाही, तिला पुढे विंडो सीटच पाहिजे. बघा गबरू कसा बघतोय, इग्नोर करते, इग्नोर. बघणार नाही, एकदा पण नाही नजर दाखवणार. माऊ कशी बसले बघा, हात बाहेर काढून. आणि हिचे पाय बघा, असे पाय टाकून.
माऊ इथं मागे आले आता. मामा गेले त्या साईडला आणि चिऊ इथेच आहे. काय माऊ, काय बोलते? आपण किती दादाचा हॅपी बर्थडे आहे ना दादाचा? तुझा आहे, तुझा नाही, दादाचा बर्थडे. आता आम्ही पोचलो आहोत. माऊ चिऊ उतरली अगोदरच, आत्ते उतरतायत, मामा इथं चप्पल घालतायत. आणि माऊ कुठे आहे?
तिकडे उतरले. हा, बरोबर उतरा.
माऊली?
तिथं तिथं ते लागेल की वर खिडकीचं.
इथलं कुठं बघू दे. अरे तू इथं उतरली, मी बोलली कुठे गेली तू?
उतरा येईल ना उतरायला.
चला.
हा, तिथं ठेवा, ठेवा.
घाम आलाय ना? हा घाम येतोय ना.
पाय सोडा खाली.
अरे अरे, टी शर्ट वर करू.
तो खाली बसते रे. हा, सोडा. नको खाली बसायला. रुपाई दाबला.
हळूच चला. मामा पण उतरले आहेत. आता आम्ही चाललो दादांकडे. हे बघा, इथं काकीचा लाड चाललाय शाळेत गेली म्हणून. इथं गौरी बसले मोबाईल बघत, चिऊ तिला घेऊन बसले. आणि हा आमचा सिद्धू बर्थडे बॉय, आमचा बर्थडे बॉय आहे हा. ह्याचा बर्थडे म्हणून आम्ही आलोय आज. आणि हा आमचा विराज, ह्या आमच्या ताई तयारी करून बसले.
गावाला अंधार आहे, दारात बसलं का दिसत नाही. मम्मी व्हिडिओ बनवते. चाकू कुठे गेला याच्यावरचा?
त्या बॉक्सला असेल.
दोघी बहिणी ओवाळत आहेत.
एक चार, एक चार त्याला. हे खा, हे तुझं गिफ्ट आता. खा.
हे घे. कापायला घे.
मस्त आलाय तर.
भाऊंची घाई, कापायला घे.
धर इकडे.
चला. कापायचं का? हे दादा.
मेणबत्ती लावा ना.
अहो ताई, मेणबत्ती.
या बहिणीला बी घे की.
हा, घे.
ये इकडे या.
कापायचं का?
तू चल की वरती. तिला दे बाबा. इथं उभे राहा का? हे, केक कापायचा इथं उभं राहा.
हा, कापा.
चला, आता बर्थडे सेलिब्रेशन चालू होत आहे.
हा, ठीक. ए, सिद्धू घे कापाय चालू.
विराज.
आमच्या भाऊंची घाई बघा किती चालली आहे.
हा.
हा, जा.
हा, चला. ये, ये सिद्धू. आज कापू दे.
Happy birthday to you. Happy birthday dear Siddharth. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. मस्त.
बस, तू जरा एका साईडला ये ना अशी जरा.
तिच्या हातात ते कॅमेरा तुमचं आहे ते.
असू दे.
प्लेट भरायची तयारी चालू आहे.
नाही, बोला बोला.
सौरी आहे. आता दे सगळ्यांना दे, बारक्यांना दे.
मम्मा.
हे तर सगळे बच्चा पार्टी बसलेले आहेत.
तिला वाटतं हा व्हिडिओ तिला कळलं मग हाय करते वाटतं.
सिद्धूच्या बर्थडेचा केक खास त्यांनी बनवला होता. चिल्लर पार्टी किती आले बर्थडेसाठी बघा. भाऊ इथं वेपर्स खात बसले.
केक घेतलाय कोणाला तर राहू दे थोडं सांग.
काय भाऊ, संपलेलं वेपर खातोय. थोडा चुरा राहिलाय, तो खाताय भाऊ. इथं सगळे फोटोसाठी, फोटोशूटसाठी तयारी करतायत. हे बघा, मामांना आत्यांना बसवलंय. आता बच्चा पार्टी.
तुम्ही दोघं मागे बसा, तुम्ही दोघं मागे बसा, आम्ही पुढे बसतो.
माऊ, जा आजी बापूंकडं.
इकडे चिऊ. इकडे, इकडे. तुम्ही दोघं इथं बसा ना.
हो, जावा भाऊ.
ते अजय ते.
इथं सगळे लाईनीत बसतात. इथे सगळेजण जेवायला बसलेत. माऊचा पहिला नंबर. काय खाते माऊ तू? पावभाजी. वेदू बसले, चू, भाऊ, गौरी हे.
तेव्हा जेवण वाढतोय.
आणि बर्थडे बॉय आमचा बघा, पाणी देतोय सगळ्यांना.
गौरी, तुला घेतात.
किती चांगलं काम करतोय ना सिद्धू.
कांदा घेतला का?
बस ना बाळा, तू पण जेवायला.
कापलं का?
वीरा पण इथे थांबलाय. वीरा, तू का थांबलायस?
नाही काय गार होईल ना डाळ?
ह्याला काय राग आला की काय? रुसलाय.
आता चपाती देऊ का बापूला? दोन चपाती आहेत.
ताईंनी बनवलंय पावभाजी इथे घरात बनवले.
जाऊ दे, तेवढं पाव खाऊ दे, तेवढं एक भाजी तेवढं खा. नको, नंतर गेले तर.
सोनम इथं लिंबू कापते, कांदा लिंबू.
नको आता, तेवढं तर खाऊ दे.
आता सिद्धू आणि विराज पण बसलेत जेवायला.
भाऊ कशी
आत्याई पण बसलेत.
चांगले झाले. कांदा का बाबू?
कोणतरी कमी का जरा? रुपा, पावभाजी कशी झाली? सोनम, एकच नंबर बोलायचं, एकच नंबर. डाळ पण छान झाली, मस्त जेवण. पहिल्यांदा मला असं वाटतं आमच्या बड्डेला व्हेज जेवण आहे, नाहीतर आमच्याकडे बाबा नुसतं कोंबड्या मारत्यात. इथं बड्डे असतो आणि कोंबड्या बकऱ्या मारतात आमच्यात.
मग आम्ही ठरवले.
हा, काय बोलताय?
म्हणून आम्ही ठरवले बड्डे दिवशी कोणाला मारायचं.
हा, नाही, हे चांगलं आहे. आपल्या बड्डेला कशाला दुसऱ्याला मारायचं?
ए गौरी, बस ना खाली, बस ना.
बेल्ट बघितलं का?
घाबरी गौरी, घाबरी. नाव नुसते फुगे. आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, सर्व कामं झालेली, साफसफाई झालेली आहे. आता झोपायचं आहे सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.